नमस्कार दर्शको, News Marathi चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत आजऱ्यातील एक प्रतिष्ठित नागरिक. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कारखान्याविषयी त्यांचं काय मत आहे. अ, तुमचं नाव काय?
माझं महादेव केशव टोपडे, बापू टोपडे म्हणतात मला.
आता कारखान्याची निवडणूक आहे, सतरा तारखेला मतदान आहे.
होय. होय.
प्रतिष्ठित नागरिक म्हणून तुमचं कारखान्याविषयी काय मत आहे?
आत्ता जो हा सध्या जो कारखान्याचा व्यवहार चालू आहे त्यामुळे अशोकांना यांच्या नेतृत्वाखाली मागील पाच वर्षापूर्वी आजरा साखर कारखाना व्यवस्थित चालला होता.
हां.
ज्यावेळेला अडचण झाला त्यावेळेला स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेनं दहा कोटी रुपये स्वतः अण्णांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून आजऱ्यातील व्यापारी मंडळींनी आर्थिक मदत करून तो कारखाना पुन्हा चालू करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि अशोकांनाच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अतिशय उत्तम प्रमाणात चालेल असं आम्हाला वाटतं.
एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आजऱ्यातील सभासदांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
जास्तीत जास्त चाळोबा चाळोबा विकास आघाडीला मतदान करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण हा कारभार अतिशय स्वच्छ कारभार आहे. अण्णांच्या नेतृत्वाखाली कोणत्याही कारखाना काही जरी झालं तरी चालू करण्याची क्षमता त्यांच्या अंगामध्ये आहे आणि ते काही करू शकतील. म्हणजे ते कसं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, त्यांच्या तिथे संबंध आहेत, ओळखी आहेत आणि त्या माध्यमातून जर वरचे जर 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 काय कर्ज बिर्ज लागलं तर जर कारखाना त्या म्हणजे कारखान्याची कुठलीही अडवणूक होणार नाही असं मला वाटतं.
हम्म. तर आपण या ठिकाणी पाहिलेत की सभासदांनी अ, श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीला अ, भरभरून मतदान करावं अशा प्रकारचं मत येथील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.